नमस्कार मंडळी, राम राम. मी समृद्धी, Dhakkan thaat with Samruddhi या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण करणार आहोत पुरणपोळी. तर ह्यासाठी घेतली आहे मी ही हरभऱ्याची डाळ, जी की आहे एक किलो. तर आपल्याला अगदीच पारंपरिक पद्धतीने बनवायचं आहे, म्हणून मी इथं भिजत नाही घातलेली आहे डाळ, डायरेक्टली तेल लावत आहे एक चमचाभर. तर सर्व डाळीला असं मस्त तेल लावून चोळायचं आहे, जेणेकरून ती पाण्यामध्ये टाकल्यानंतर वतू येत नाही म्हणून. तर मी गॅसवरती भांड्यामध्ये पाणी ठेवलं आहे. तर आता याच्यामध्ये डाळ घालायची आहे आपल्याला. तर मी मोस्टली डाळ ही भांड्यामध्ये शिजवून घेते, जेणेकरून आपल्याला जी कटाची आमटी बनवतो आपण तर त्याच्यासाठी जे आपल्याला कडाण मिळतं तर ते दाट मिळतं म्हणून. तर आपल्याला ह्या ताटामध्ये पाणी घालून ठेवायचं आहे. तर आता दुसरीकडे मी कणकेसाठी पीठ भिजत घालायचं आहे. तर मी घेतलं आहे इथं एक किलो डाळ आहे, तर मी इथं काय करणार आहे, दीड किलो गव्हाचं पीठ अर्ध आणि मैदा अर्धा घेतला आहे, दोन्ही मिळून दीड किलो आहेत. तर ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि हळद घालायची आहे, जेणेकरून आपली पुरणाची पोळी ही मस्त पिवळी पिवळी दिसली पाहिजे. तर अजून तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर आता ह्या पिठामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ आणि हळद घालायची आहे. मी मूळची कोल्हापूरची असल्यामुळे आमच्याकडे गौरी गणपतीच्या सणाला वंशाच्या दिवशी तर आमच्याकडे पुरणपोळीचा नैवेद्यच असतो. तर तुमच्याकडेही वंसा वगैरे पूजतात का? पूजत असले तर मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. तर आता इथे आमच्या डाळीला वाफ शिजत आहे. तर आता हा जो वरचा फेस आहे तो मी साईडला काढत आहे, जो की आपल्या शरीरासाठी चांगला नसतो, म्हणून मी चमचा चमच्याने जो वरचा फेस आहे तो एका पेल्यामध्ये काढत आहे. तर आता हा फेस ऑलमोस्ट झालेच आहे, बघा ग्लासभर भरलेला आहे. तर आता इकडे आपण काय करू, कणिक भिजायला ठेवू. तर आता हळूहळू जसं पाणी लागेल तसं पाणी घालून घालून मळायचं आहे पीठ. आणि ही जास्त पातळ नाही करायची आहे आपल्याला, घट्टच मळून ठेवायचं आहे. तर दोन्ही हाताने असं जरासं ताकद लावून मळायला लागतं, कारण पीठ जितकं चांगलं मळाल तितकीच आपली पुरणपोळी ही मऊ लुसलुशीत आणि पदरवाली बनून तयार होते, जे की जास्त वेळ सॉफ्ट राहते. आता काय करायचं आहे, या कणकेमध्ये पाणी ओतून एक पंधरा ते वीस मिनिट आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. आता हे आपण साईडला ठेवू. आता इकडे बघू डाळ शिजली आहे का. अजून आपली डाळ शिजतच आहे, तोपर्यंत मी इथं काय केलं आहे, गूळ चिरून घेतला आहे. तर एक किलो डाळ आहे तर मी इथे नऊशे ग्रॅम गूळ घेतला आहे. तर तुम्ही एक किलोला एक किलो असं सुद्धा घेऊ शकता. मला थोडंसं कमी गोड आवडतं म्हणून मी एक किलोला नऊशे ग्रॅम घेते. तर आता वेलची वेलचीमुळे खूप छान पुरणपोळीला टेस्ट येते. तर वेलची कुटून घेतली आहे मी थोडीशी साईडला, एक चमचा दोन चमचा असेल. आणि कटाच्या आमटीसाठी आता आपण तोपर्यंत काय करूया, डाळ शिजते तोपर्यंत मसाला काढून घेऊया. तर ह्याच्यामध्ये घेतलेले आहेत मी धने तीन चमचे, दोन चमचे पांढरे तीळ, दोन तेजपत्ता, एक मसाले वेलची आणि जिरे दोन चमचे. आता हे काय करायचं आहे आपल्याला, ड्रायच म्हणजे भाजायचं नाही आहे हा मसाला, कच्चाच मसाला आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचा आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण टाकूया खोबरं आणि कढीपत्ता आणि लसूण. तर आता हा पण आपला मसाला वाटून झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये टाकूया आपण चिंच. तर आता मसाला एकदम बारीक करून घ्यायचा आहे, जेणेकरून कटाच्या आमटीला टेस्ट खूप छान येते. आता परत एकदा मी इथं चेक करते की डाळ आपली शिजली आहे का. तर डाळ आता आपली ऑलमोस्ट शिजत आलेली आहे. बघते आता एक चेक करून. हां, डाळ आपली शिजून तयार आहे. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा अशी डाळ शिजवून घेऊ शकता. फक्त दोन शिटी द्यायची आहे तुम्हाला, तर तुमची डाळ पूर्णपणे शिजून तयार होईल. तर आता काय करायचं आहे आपल्याला, हे कडाण डाळीपासून वेगळं करायचं आहे. त्यासाठी काय करायचं आहे, एक खाली भांडं ठेवायचं आणि त्याच्यावर मी ठेवली आहे ही पुरणाची जाळी, जी की आपण पुरण वाटण्यासाठी यूज करतो ती. तर असं हळूहळू आपल्याला काय करायचं आहे, भांडं उचलून वतून घ्यायचं आहे. तर थोडंसं गरम असतं, काळजीपूर्वक करा करतानासुद्धा. तर आता काय करायचं आहे, मी आमटीला फोडणी देणार आहे. तर याच्यामध्ये तेल घालून घेऊया. तीन ते चार चमचे तेल घातलं आहे मी इथे. तर तुम्हाला जास्त कट्टा आवडत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा तेल घालू शकता, पण मी इथे तीन ते चार चमचे तेल घातले आहे. तर ह्याच्यामध्ये आपण काय करूया, जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि लसूण. ह्या आमटीसाठी ना कांदा वगैरे बिलकुल नाही वापरायचा आहे तुम्हाला, लसूण घाला, खूप छान टेस्ट येते. प्रत्येक भागाची ही पद्धत वेगळी वेगळी असते. एकदा या पद्धतीने करून बघा, खूप छान लागते, टेस्ट एकदम भारी लागते. तर आता लसूणसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर सोनेरी रंगावर येईपर्यंत लसूण भाजून घ्या, जास्त वेळ भाजू नका, नाहीतर ती थोडीशी लसणाची स्मेल येते ना, ती येतात आपल्याला. तर थोडंसं हिंग टाकू, एक चमचा हळद, लाल तिखट. तर लाल तिखट मी इतक्या भांड्यासाठी चार चमचे यूज करते. तर तुम्हाला याच्यापेक्षाही तिखट हवं असेल तर तुमच्या टेस्टनुसार तुम्ही लाल तिखट ॲड करा किंवा कमी करा. तर आपण काय करायचं आहे, मस्त हलवायचं आहे. रंग खूप छान दिसतोय बघा किती भारी. तर ह्याच फोडणीमध्ये काय करायचं आहे आपल्याला मसालासुद्धा घालायचा आहे. तर मसालासुद्धा थोडासा तेलामध्ये फ्राय करून घेऊ, जास्त वेळ नाही, अगदी एक दोन ते तीन मिनिट तुम्ही फ्राय करून घ्या. असं नाही की बाबा त्याला तेल सुटेपर्यंत तुम्हाला फ्राय करायची गरज नाही. तर मी आता दुसऱ्या गॅसवरती पुरणासाठी डाळीमध्ये गूळ घालून घेते, जो की तोपर्यंत इथे मसाला भाजून होत आहे. तर त्या साईडला दुसरं काम चालू आहे. तर चिरलेला गूळ डाळीमध्ये घालायचा आहे, तर तो मध्ये घातला आहे मी. तुम्ही सुद्धा असं करून बघा, खूप लवकर, जास्त वेळ नाही लागत. असं केल्यानंतर कमी वेळ लागतो. तोपर्यंत आपला इकडे मसाला भाजून तयार आहे. तर काय करायचं आपल्याला, हे जे आपण कडाण काढलं होतं ते आपल्याला त्या मसाल्यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला जितकं पाणी ॲड करायचं तितकं तुम्ही पॅ पाणी ॲड करू शकता. तर मला इतकं आमटी हवी होती म्हणून मी इतकी ठेवली आहे. तर त्याच्यामध्ये मीठ घातलं आहे चवीपुरतं. आणि आपल्याला काय करायचं, पुरणामध्ये सुद्धा टेस्टसाठी थोडंसं मीठ घालायचं आहे, तर त्याच्यामुळे पुरण हे खूप छान लागतं. तर आता बघू, कणिक आपण मगाशी ठेवलं होतं पाण्यामध्ये भिजत, तर ते पाणी ओतून घ्यायचं आहे साय साईडला आणि फक्त कणिक ठेवायचे आहे. तर इथं आपण बघू शकता मळताना खूप आपल्याला घट्ट वाटत होती, पण पाण्यात ठेवल्यामुळे तिला जास्त मळायला त्रास नाही होत, म्हणून पाण्यामध्ये ठेवायची. खूप मऊ मऊ छान बनते पुरणपोळी आपली तयार झाल्यानंतर. आता एक हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल लावत लावत काय करायचं आहे, ही कणिक आपल्याला मळायची आहे. तर ती अशी लांब होईपर्यंत आपल्याला मळून घ्यायची आहे, कारण मग पुरण आपण ज्यावेळेस भरतो त्याच्यामध्ये तर पुरण बाहेर येत नाही. आपली कणिक मळून तयार आहे. तर काय करूया आपण आता, ही परातीतील कणिक शिफ्ट करून ह्या भांड्यामध्ये ठेवायचं आहे. भांड्यामध्ये ठेवायचं ह्यासाठी की आपली कणिक आहे ना ती हवेमुळे ओरवाडू नये म्हणून आपल्याला भांड्यामध्ये ठेवायची आहे. तर आता ही भांड्यामध्ये ठेवली आहे मी कणिक. तर दुसरीकडे आपल्या डा गुळाला सुद्धा पाणी सुटलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आमटीसुद्धा आपली खळखळ उकळती आहे. तर आमटी तयार आहे. तर आता गॅस बंद करूया आणि झाकण ठेवून देऊया तिला. तर आता पुरणाकडे आपण लक्ष ठेवूया. जर तुम्ही जवळ असाल तर तुम्ही गॅस फास्ट ठेवा आणि थोडंसं लांबून लांबून त्याला हलवायचं आहे, कारण का जो गूळ असतो तो उडतो, तो उडून तुमच्या अंगावर येऊ शकतो. तर आता पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. तर तुम्ही असं चेक करू शकता की तुमचं तयार झालेलं आहे पुरण की नाही. जर परातनं असं हे उभं राहिलं ना तर समजून जायचं की तुमचं पुरण तयार आहे. तर गरमागरमच आपल्याला हे पुरण वाटून घ्यायचं आहे. तर खाली एखादं भांडं घ्या आणि त्याच्यावरती ही पुरणाची जाळी ठेवा आणि गरम असतं खूप पुरण म्हणून काय करायचं आहे, असा पेला घ्या तुम्ही आणि पेलानं प्रेस करायचं आहे, जेणेकरून तो जाळीतून पुरण आपलं खाली पडेल. गरम गरमच करायचं आहे ही प्रोसेस. एकदा डाळ थंड झाली की पुरण वाटायला खूप दमछाक होते, म्हणून गरम असतानाच तुम्ही शक्यतो पुरण वाटून घ्या. तर माझं पुरण झालेलं आहे वाटून, तुम्ही बघू शकता खूप छान ह्या जाळीवरती वाटून होतं पुरण, बघा एकसारखं झालेलं आहे. तर आता काय करूया, आपलं पुरण मी वाटून घेतलेलं आहे सर्व. तर आता गोळे भरूया. आपल्याला कणिक घ्यायची आहे थोडी आणि एक पुरणाचा मुटका घ्यायचा आहे आणि आपल्याला वाटी करून त्याच्यामध्ये ठेवत हळूहळू हळू असं प्रेस करायचं आहे अंगठ्याच्या आणि जो दुसरा बोट आहे त्याच्या सहाय्याने. तर आता गोळा भरून झालेला आहे. तर आता आपण पोळी लाटायला घेऊया. पोळपाटावर आपण गोळा थोडासा पिठामध्ये बुडवून लाटायला घ्यायचा आहे. तर आता लाटूया पोळी आपण. तर हलक्या हाताने लाटायचं आहे, जेणेकरून आपलं पुरण बाहेर येता कामा नये म्हणून. तर आधी मध्ये शक्यतो जाड असली तरी चालते, पण पोळीचे काठ हे खूप बारीक छान वाटतात बघायला सुद्धा आणि खायला सुद्धा. तर आता ही आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. तर गॅसवर तवा ठेवलेला होता, तर त्यावर आता काय करायचे आहे, अलगद पोळी उचलून ही तव्यामध्ये टाकायची आहे. तर पहिल टाकल्यानंतर पहिल्यांदाच थोडंसं चमच्याच्या सहाय्याने तेल आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि हळूच परतवून घ्यायचं आहे पोळीला. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा तेल सावकाश लावायचं आहे. पोळीला चपातीसारखी घाईघाई नाही करायची आहे, तर सावकाश करायची, कारण पोळी ही खूप खूप नाजूक असते. त्यामुळे तेल लावताना किंवा उचलताना हिला सावकाश करावं लागतं. बघा कशी टम्म फुगली आहे ना आपली पुरणपोळी, आहा हा खूप छान.
तर अशाच प्रकारे सर्व आपण गोळे करून घेऊ एकसाथ. इथे मी पुरणाचे गोळे, कणकेचे गोळे असे एकसाथ करून गोळे बनवून ठेवले आहेत. तर पटपट मदत होते याच्यासाठी पोळी लाटण्यासाठी. तर आता पुरणपोळीसुद्धा माझ्या सर्व बनवून तयार आहे आहेत. तर तुम्हीसुद्धा याचप्रमाणे पुरणपोळी आणि कटाची आमटी एकदा ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा नक्की.